नमस्कार, आज आपण पलूस तालुक्यातील रामानंद नगरमध्ये आहोत आणि या ठिकाणी गेल्या काही दिवसापूर्वी रेल्वे प्रशासनानं रामानंद नगरमधील काही लोकांची घरं अतिक्रमणाच्या नावाखाली काढलेली होती. जेसीबी लावून ती घरं उद्ध्वस्त करण्यात आली होती आणि याच्या विरोधात याच्यापूर्वीही दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलेलं होतं. आजही या रामानंद नगरमधील जे बाधित जे सर्व घर मालक आहेत यांच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयाकडे लोटांगण मोर्चा सुरुवात करण्यात आलेली आहे. आपण आता रामानंद नगरमध्ये आहोत. आपल्याबरोबर मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष आहेत उत्तम मोहिते, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की कोणत्या कारणासाठी आजचा तुम्ही हा लोटांगण मोर्चा सुरू केलेला आहे?
आज सांगायचं झालं तर साहेब, भारताला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर ते ऐंशी वर्ष झाले. ऐंशी वर्षाची प्रगतशील बघितलं तर भारत देश मोदी सरकार हा महासत्ताकडे घेऊन जात आहे. आणि महासत्ताकडे जात असता त्यांनी ज्यांना घरं नाहीत, नोकऱ्या नाहीत किंवा एखाद्याला अन्न नाही, वस्त्र नाही, अशा लोकांना व्यवसाय मंजूर उद्योग उपलब्ध करून द्यायला लागलेत. पण या रामानंद नगर Sangli जिल्ह्यात बघितलं तर परतंत्र्यासारखे वागण्या भटकी समाजाला दिली गेलेली आहे. इथं आज पन्नास साठ वर्षापासून ते वास्तव्यास होते, पण रेल्वेची जागा नसून सुद्धा त्या ठिकाणाला रेल्वेचे कोणताही पाठपुरावा न करता एका ठिकाणाला पा पाण्याची टाकी आहे या गावची आणि दुसऱ्या ठिकाणाला रेल्वेचे क्वार्टर्स आहेत. या दोन्हीला ग्रामपंचायतचा ठराव झाला, ती जागा अधिकृत करण्यात आली. पण जी झोपड्या ठिकाणी जे मागासवर्गीय भटकी समाजाची लोक राहत होती त्या जागेला अधिकृतरित्या केलं गेलं नाही आणि त्यांची घरं त्या ठिकाणाला उद्ध्वस्त केली गेली. आम्ही आज चौदा दिवस झाले, मला वाटतं दलित महासंघाची तीन आंदोलनं झाली, पण ह्या येथील जी राजकीय ताकद आहे ती ताकद एकदम भक्कम झालेली आहे आणि या राजकीय ताकदीला बळी पडत शासकीय आणि प्रशासकीय यंत्रणा बळी पडून गेंड्याची धिम्म कात्री झाली आणि झोपेची सोंग गेले. त्यामुळे आता आम्ही आजची जी लॉंग मार्च म्हणजे पदयात्रा जी काढलेली आहे, लोटांगण पदयात्रा, आम्ही जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे विनंती करायला चाललोय की आम्ही या लोकांना घरं द्या, या लोकांना जागा द्या आणि या लोकांचं जसं पुनर्वसन करता येईल तसं तात्काळ लगेच करा, झालेल्या प्रकाराची शाडी चौकशी करा, संबंधित लोकांच्यावर गुन्हे दाखल करा, अशा आमच्या विविध मागण्या आहेत. आम्ही Sangलीपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे हे लोटांगण मोर्चा घेऊन दलित महासंघाच्या मोहिते गटाच्या माध्यमातून चालवला आहे.
अशी किती घरं आहेत, किती कुटुंब आहेत की आज त्यांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत?
आज या ठिकाणाला बघितलं तर नव्वद ते नव्वद ते पंच्याण्णव कुटुंब आहेत आणि या ठिकाणाला त्या झोपड्या असताना सुद्धा वास्तव्याला त्यांचं मतदान आहे. ज्या आपण महसूल खाते म्हणतो, महसूल खात्यानं त्यांना मतदान नोंदणी म्हणून घेतले, त्यांची मतं घ्यायला, त्यांना निवडून आणायला राजकीय नेत्यांना सत्तेत घालण्यासाठी त्यांचा अधिकार चालतो, पण त्यांना न्याय देण्यासाठी कोणी पुढे येत नाही.
गेल्या मला वाटतं आठ दहा दिवसापूर्वी तुम्ही पलूस तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढलेला होता, अर्धनग्न मोर्चा काढलेला होता. त्यावेळी तुम्ही त्या या व्यथा मांडलेल्या होत्या, त्यांच्याकडून काय तसा प्रतिसाद मिळाला नाही का?
नाही, त्या दिवशी पण तिने भूलतापा मारतात, दिशाभूल करतात, एक आशा दाखवतात आणि तेवढ्या वेळपुरतं वेळ मारून येतात. म्हणून आज आम्ही भूमिका घेतलेली आहे आणि आज जर आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी न्याय दिला नाही तर मग आम्ही दलित महासंघाचे कार्यकर्ते आणि ही संबंधित लोक जे आत्मदहन करण्याशिवाय आम्हाला दुसरा पर्याय नाही.
या निमित्तानं आज हा लोटांगण मोर्चा रामानंद नगरमधून चालू होतोय आणि तो थेट सांगलीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहे. खरं तर पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊस येतोय, या भर पावसातही जरी आज पावसानं जरी उघडीप दिली असली तरी या पावसाच्या वातावरणातही आज हे सर्व नागरिक रामानंद नगरमधील सांगलीकडे कूच करतायत आणि दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष आहेत उत्तम मोहिते आहेत, जिल्हा अध्यक्ष आहेत प्रशांत केदार आहेत. या सर्वांच्या नेतृत्वाखाली हा लोटांगण मोर्चा आज या ठिकाणाहून सुरुवात होतोय. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, Sangli.